आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कांदा निर्यातीवरचं 20% शुल्क 1 एप्रिलपासून हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. या संदर्भातलं परिपत्रक केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या महसूल विभागानं जारी केलं. 13 सप्टेंबर 2024 पासून हे शुल्क आकारण्यात येत होतं. लासलगाव आणि पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत या महिन्यात कांद्याची आवक वाढल्यानं दर कमी झाले आहेत. मणिपूरमध्ये शांतता आणि सौहार्द प्रस्थापित होण्यासाठी तिथल्या लोकांनी एकत्र काम केलं पाहिजे, असं आवाहन न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केलं आहे. गवई यांच्या नेतृत्वाखाली सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचं एक शिष्टमंडळ आज हिंसाचारग्रस्त मणिपूरच्या दौऱ्यावर गेलं होतं. शिष्टमंडळानं चुराचांदपूर जिल्ह्यातल्या मदत छावणीला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. अवैध ऑनलाईन गेमिंगशी संबंधित 357 संकेतस्थळं वस्तू आणि सेवा कर विभागाच्या गुप्तचर यंत्रणेनं बंद केली आहेत. त्यांची 2400 बँक खातीही गोठवल्याचं अर्थ मंत्रालयानं म्हटलं आहे. नागरिकांनी केवळ नोंदणीकृत ऑनलाईन मंचाचा वापर करावा, असं आवाहन अर्थ मंत्रालयानं केलं आहे. ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर विजय केळकर यांना अर्थशास्त्रातल्या भरीव योगदानासाठी वर्ष 2025 साठीचा पुण्यभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराचं हे 37वं वर्ष आहे. साहित्य क्षेत्रात अतिशय मानाचा समजला जाणारा ज्ञानपीठ पुरस्कार यंदा प्रसिद्ध हिंदी लेखक, कवी आणि निबंधकार विनोद कुमार शुक्ल यांना जाहीर झाला आहे. 11 लाख रुपये रोख, सरस्वतीची कांस्य प्रतिमा आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. दीवार में एक खिडकी रहती थी या त्यांच्या साहित्यकृतीसाठी 1999मध्ये त्यांना साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना कायदेशीर सेवा, शासकीय योजना, त्यांच्या लाभाविषयी माहिती देण्यासाठी उद्या सकाळी 10 वाजता सहकार विद्यामंदिर इथं विधी सेवा महाशिबिर शासकीय योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. या महामेळाव्यात 50हून अधिक शासकीय विभागांचे स्टॉल्स उभारले जाणार असून नागरिकांना विविध शासकीय योजनांची माहिती तसंच लाभ दिले जाणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यात काल जोरदार अवकाळी पाऊस पडल्यानं मिरची आणि कापूस या नगदी पिकांना जबर फटका बसला असून शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. सिरोंचा तालुक्यातील शेतकऱ्यांनी जवळपास 500 हेक्टर क्षेत्रात मिरचीची तर 1500 हेक्टर क्षेत्रात कापसाची लागवड केली होती. शासनानं तात्काळ पंचनामे करून भरपाई द्यावी, अशी मागणी कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.